Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही पण त्यातलेच आहात का जे दह्यातल्या मिरच्या किंवा सुकवलेली कारली, बटाट्याचे चिप्स बाहेरनाच विकत घेता? ह्या वस्तू आपण घरच्या घरी पण अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. तर चला मग आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दह्यातल्या मिरच्या आणि सुकलेली कारली कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण दह्यातली मिरची किंवा खारवी मिरची बनवण्यासाठी अर्धा किलो ही मिरची घेतली आहे. ही कमी तिखटच मिरची असते, पण अशी ना जाडसर मिरची घ्यायची कधी पण दह्यातली मिरची बनवण्यासाठी. ही अर्धा किलो मिरची मी स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती. नंतर कॉटनच्या कपड्यांनी एकदम स्वच्छपणे पुसून घेतली आहे. आता ह्याची आपण देठं काढून घेऊया. हे बघा, देठं काढल्यानंतर आहे ना मधून आहे ना ह्याला असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे चिरून घेतलं ना का आतपर्यंत दही, मीठ वगैरे व्यवस्थित लागलं जाते. अशा पद्धतीने सर्व मिरच्यांची मी देठं काढून त्यांना असं मधूनच चिरून घेणार आहे. हे बघा, पूर्ण अर्धा किलो मिरच्या आहेत ना ह्या अशा आपण मधून चिरून घेतल्या आहेत. आता एका पातेल्यात काढून घेऊया. ही एक मोठी कढई घेतली आहे. ह्या सर्व मिरच्या मी ह्याच्यामध्ये काढून घेते. नंतर ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे आपण मीठ घेणार आहोत. नंतर दोन टेबलस्पून आपण धणा जिरा पूड आहे ही ॲड करूया. चारशे ग्राम दही होतं. हे दही आहे ना मी असं ह्या स्टेनरमध्ये ठेवलंय, म्हणजे हे बघा जे पाणी आहे ना ते खाली गाळलं गेलंय. आता हे दही ॲड करूया. लक्षात ठेवा, पाण्यासकट ना दही ॲड करायचं नाही, असं दह्यातलं पाणी थोडं काढून घ्यायचं आणि नंतरच दही ॲड करायचं. आता व्यवस्थित ह्या मिरच्यांना दही, मीठ आणि धणाजिरा पूड आपण लावून घेणार आहोत. हे बघा, सर्व मिरच्यांना दही व्यवस्थित आपण असं लावून घेतलं आहे. धणाजिरा पूड आणि मीठ देखील, आणि चीर पाडल्यामुळे व्यवस्थित ना ह्या मिरच्यांमध्ये ते दही आणि मसाले आतपर्यंत जातील. आता आपण हे झाकून रात्रभर असंच ठेवणार आहोत. सकाळी आपण हे झाकण उघडून नंतर पुढची प्रोसिजर करूया. ह्या बघा, रात्री आपण ह्या मिरच्या ज्या दह्यामध्ये चांगल्या मिळून घेतल्या होत्या, हे बघा कशा त्याला जास्त पाणी सुटलं नाही, कारण का आपण दह्यातलं पाणी काढून घेतलं होतं. व्यवस्थित मिक्स करते आणि मी ना ह्या अशा चाळणी किंवा अशी टोपली घेतली आहे, म्हणजे आजचा दिवस आपण ह्या मिरच्या आहे ना ह्याच्यातच अशा पसरून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते मी.
पहिल्या एक दोन दिवस ना अशा ह्या टोपलींमध्ये किंवा चाळणींमध्ये जर मिरच्या पण ठेवल्या तर एक्स्ट्राचं जे दहीचं पाणी वगैरे असतं ते आपोआप खाली जातं आणि हे बघा दही पण मिरचीला व्यवस्थित लागलेलं राहतं. आता ह्या सर्व मिरच्या मी अशा पसरवून घेते. ह्या मिरच्या सुकायला जवळपास तीन ते चार दिवस लागतात, त्यामुळे चांगल्या कडकडीत उन्हामध्ये आपण ह्या मिरच्या अशा सुकवून घेणार आहोत. वाळवणाचे कारल्याचे चिप्स बनवण्यासाठी ही आपण कारली घेतली आहे. दीड किलो एवढी ही मोठ्या साईजची कारली आहे. ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही ना आपण पुसून घेणार आहोत. पुसून व्यवस्थित ना कोरडी करून घ्यायची आहे. हे बघा व्यवस्थित हा कारला आहे ना कोरडा करून घेतला आहे. हा पुढचा आणि मागचा टोक काढून घ्यायचा. नंतर खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही असे ह्याचे आपण जसं चिप्स पाडतो तसे आपण हे करून घ्यायचे सुरीनी, कारण का हे जेव्हा वाळणार ना तेव्हा आणखीन हे पातळ होणार, त्यामुळे हे बघा ह्या साईजचे आपल्याला असे हे करून घ्यायचे आहेत. हे बघा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या बिया आत्ताच काढून घेतल्या तरी चालेल, किंवा ना ही कारली आपली सुकली गेली ना का आपोआप त्याच्या बिया निघतात, त्यामुळे काढायची पण गरज नाही. आणि हा ना प्लास्टिकचा असा मी टब घेतला आहे एक, ह्याच्यामध्ये ही कारली आपण कापली आहे ती ह्याच्यात ठेवणार आहोत. अशा पद्धतीने सर्व कारली मी कापून घेते. तुम्ही बघू शकता जवळपास दीड किलो कारली आपली कापून झाली आहेत. आणि मी काय केलं, ज्या ह्या कडक कडक बिया आहेत ना कापताना हाताला लागत होत्या, ह्या बघा ह्या अशा काढून घेतल्या आहेत. आणि ह्या ज्या कडक बिया असतात ना जर तुम्ही कुंडीत लावल्या ना तरी त्याला छान कारल्याची वेल येते आणि कारली पण व्यवस्थित लागतात. हे बघा आता हे सर्व कारली आपली व्यवस्थित असे हे पीसेस करून झाले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद मिक्स करूया. हे बघा ह्या कारल्यांमध्ये आता आपण हळद घालणार आहोत. दोन चमचे भरून आपण हळद ॲड करायची आहे. हा अगदी छोटासा चमचा होता, पण आपला पोहे खायचा चमचा असतो ना, ते दोन चमचे भरून हळद घालायची आहे. नंतर दोन मूठ एवढं आपण मीठ ॲड करणार आहोत.
आता व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, असं हलवून घेतला ना टब का व्यवस्थित ह्याला मीठ लागलं जाते. पूर्णपणे वरखाली असं आपल्याला हे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हात न घालताच कारल्यांना मीठ आणि हळद व्यवस्थित लागली आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता ही कारली मी झाकून ठेवते रात्रभर, उद्या सकाळी आपण उन्हामध्ये ही सुकत ठेवूया. हे बघा, रात्री आपण ही कारली मीठ आणि हळद लावून ठेवली होती. व्यवस्थित मिक्स करून घेते मी ह्याला. आणि आता ह्या टेबलावर ना मी हे प्लास्टिकचं कागद अंथरलं आहे, ह्याच्यावर आपण ही व्यवस्थित पसरून घेऊया. तीन ते चार दिवस लागतात ही म्हणजे एकदम कुरकुरीत सुकायसाठी. तुम्ही बघू शकता थोडी थोडी कारली करून सर्व कारली ही आपण अशी पसरून घेतली आहेत. आता एक तीन ते चार दिवस मस्त ह्याला कुरकुरीत आपण अशी सुकवून घेऊया. तुम्ही बघू शकता चार ते पाच दिवस लागले ह्या दह्यातल्या मिरच्या सुकायसाठी आणि ही कारली सुकण्याकरता. मिरच्या बघू शकता, हे बघा हाताने तुटतील अशा छान कुरकुरीत झाल्या आहेत. आता ह्या फक्त जेव्हा आपल्याला हव्यात तेव्हा तेलात थोड्या तळून घ्यायच्या. मस्त तोंडी लावण्याकरता आपल्या ह्या दह्यातल्या मिरच्या तयार आहेत. ही कारली पण फक्त मीठ आणि हळद लावूनच सुकवून घेतली होती. हे बघा कशी कुरकुरीत कारली झाली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. ही कारली पण तेलात फक्त थोडीशी तळून घेतली का तोंडी लावण्याकरता वरण असो किंवा खिचडी भात असो, कढी भात असो, त्याच्या जोडीला ही कारली किंवा ही दह्यातली मिरची असली का आपल्या जेवणाची चव वेगळीच येते. आता ह्या दोन्ही मिरच्या आणि ही कारली आपण डब्यात भरून ठेवणार आहोत आणि थोडीशी मी तुम्हाला तळून दाखवते. तुम्ही बघू शकता तेल पण छान गरम झालं आहे. थोड्याशा मिरच्या ह्या तेलावर सोडूया. लक्षात ठेवा गॅसची फ्लेम अगदी लोवरच ठेवायची आहे. मिरच्या तेलात सोडल्याबरोबर कशा छान फुलल्या गेल्यात आणि झटपट अशा आपल्या ह्या मिरच्या तळून पण झाल्या आहेत. आणखी थोडी मिरची मी घालते तेलावर. हे बघा दह्यातली मिरची तेलात टाकल्याबरोबर कशी छान फुलली गेली आहे.
आता ह्याच मिरच्यांच्या जोडीला आपण कारली पण फ्राय करून घेऊया. मिरच्या तर नेहमीच खात असतो, कारली मला वाटते खूप कमी जणांनी घरी अशी सुकवून फ्राय केली असती. व्यवस्थित हे असं मिक्स करून आपल्याला तळून घ्यायची आहेत. कारली पण लगेचच तळली जातात कारण का ती आपण व्यवस्थित सुकवली आहेत. हे बघा, हळद लावल्यामुळे किती सुंदर रंग आलाय कारल्यांना पण. आपल्याला लागतील तेवढी कारली किंवा ह्या मिरच्या तळायच्या आणि बाकीच्या एअरटाईट डब्यामध्ये जर तुम्ही भरून ठेवल्यात ना, पावसाळ्यात वगैरे किंवा अचानक कोण पाहुणे आले तर तोंडी लावण्याकरता खूप चांगला पर्याय आहे. कारली पण तळून झाली आहेत. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. आता आपण ह्या तयार झालेल्या मिरच्या आणि कारली सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तळून झालेली ही कारली ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेते. तुम्ही बघितलंच असेल की अगदी सोप्या पद्धतीने ही कारली कशी आपण सुकवून घेतली आहेत. फक्त मीठ आणि हळद लावायचं म्हणजे व्यवस्थित ही सुकली जातात. तुम्हाला पण जर मी बनवलेली हे सुकलेली कारल्यांचे चिप्स किंवा दह्यातल्या मिरच्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण ह्या उन्हाळ्यात नक्की या दह्यातल्या मिरच्या आणि कारली सुकवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या मिरच्या आणि कारली कशी झाली ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मिरच्या आणि कारल्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.